श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था, बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024.
City News, वसा जनसेवेचा.
राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती राज्यातच नव्हे तर संपूर्ण जगात मोठ्या उत्साहानं साजरी करण्यात येते. बुलढाणा शहरात राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं साजरी करण्यात येत आहे. 11 एप्रिल पासून बुलढाणा शहरातील गांधी भवन येथे विविध कार्यक्रम घेण्यात येत आहेत. आज 13 एप्रिल रोजी गारडगाव येथून धम्माज्योत घेऊन प्रारंभ करण्यात आली आहे. तर बुलढाणा शहरामध्ये सकाळच्या सुमारास गांधी भवन जयस्तंभ चौक येथून भव्य मोटरसायकल रॅलीला सुरुवात झाली. मार्केट लाईन, जनता चौक, कारंजा चौक आणि परत गांधी भवन येथे या रॅलीचा समारोप झाला. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष राहुल कासारे यांनी सिटी न्यूजशी बोलताना सांगितलंय. 13 एप्रिल रोजी सुप्रसिद्ध गायक तसेच युवा रॉकस्टार राहुल साठे यांचा भीमगीतांचा कार्यक्रम गांधी भवन येथे आयोजित केलाय. तरी सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे. 14 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास भीम पाळणा या ठिकाणी संपन्न होणार आहे. समता सैनिक दल आणि माजी सैनिकांच्या वतीनं मानवंदना देण्यात येणार आहे आणि सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास भव्य अशी शोभायात्रा काढण्यात येणार आहे. तर या शोभायात्रेत सर्व जनतेनं, बुलढाणा शहरवासियांनी या शोभायात्रेत उपस्थित राहावे असं आवाहन राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती अध्यक्ष राहुल कासारे यांनी सांगितलंय.
सर्व बुलढाणा शहरवासियांना माझा मानाचा, प्रेमाचा क्रांतिकारी जय भीम. आज दिनांक 13 एप्रिल रोजी या ठिकाणी भव्य बाईक रॅली आज संपन्न झाली असून सायंकाळी ठीक 6 वाजता रॉकस्टार राहुल साठे यांचा भव्य दिव्य असा गायनाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाचा सर्व बुलढाणा शहरवासियांनी आस्वाद घ्यावा अशी मी आपणास विनंती करतो. तसेच उद्या दिनांक 14 एप्रिल रोजी ठीक सकाळी 8 वाजता भीम पाळणा या ठिकाणी संपन्न होणार आहे. तसेच 9 वाजता शासकीय इतमामात म्हणजे पोलीस बँड पथकासह या ठिकाणी बाबासाहेबांच्या प्रतिमेला मानवंदना अर्पण केल्या जाणार आहे आणि त्यानंतर 4 वाजता भव्य दिव्य अशा रॅलीला या ठिकाणापासून सुरुवात होणार आहे. तरी मी सर्व जनतेस आवाहन करतो की मोठ्या संख्येने सर्व समाजातील, सर्व स्तरातील जनतेस मी आवर्जून आवाहन करतो की त्यांनी या ठिकाणी रॅलीमध्ये उपस्थित राहावे ही विनंती. जय भीम.
City news, Buldhana.